श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी ज्या दादांचा अनुभव शेअर करणार आहे ते आहेत नांदेड येथे राहणारे. खरंच आयुष्यात जेव्हा असं वाटतं की आता सगळे मार्ग बंद झाले, हा तो क्षण असतो जेव्हा स्वामींकडे जाण्याचे सगळे मार्ग सुरू होतात. आजचाही अनुभव अशाच प्रकारचा आहे. तर दादांच्या शब्दात मी हा अनुभव सांगायला सुरुवात करते. दादा म्हणतात, लहानपणापासूनच आमची घरची परिस्थिती ही साधारण होती, तरीही माझ्या शिक्षणाला माझ्या आईवडिलांनी कधीही पैशाला कमी पडू दिली नाही. मी नांदेडमधूनच इंजिनिअरिंग कंप्लीट केले आणि त्यानंतर आपल्याला जॉब लागावा आणि आपणही घराला थोडाफार हातभार लावावा असं मला वाटू लागलं. माझी आई आधीपासूनच स्वामी सेवेत होती, पण माझा कधीही देवावर विश्वास नव्हता. मी फक्त कर्मसिद्धांताला मानायचो. अशातच मला एका पुण्यातील कंपनीची ऑफर आली. तिथे सॅलरी वगैरे खूप काही नव्हती, पण मी रिकामा बसण्यापेक्षा काहीतरी काम करून थोडे का असेना पैसे कमवावे हे कधीही चांगलं असं मला वाटलं. मला तिथे 15,000 सॅलरी मिळू लागली. मीही खूप निष्ठेने आणि इंटरेस्टने काम करत होतो, कारण मला माहिती होतं की मी जर माझ्याकडून 100% इनपुट दिलं तर मला माझी इथून नक्की ग्रोथ होईल. पण झालं असं की IT इंडस्ट्रीमध्ये खूप पॉलिटिक्स चालतं. आपले सिनियर्स कधीच आपल्याला वर जाऊ देत नाही. तरी मी सगळं जुळवून घेत होतो. माझी प्रगती पाहून माझ्या सिनियर्सला माझ्यावर जेलसी होऊ लागली आणि त्यांनी कोणीतरी काहीतरी अशी काडी केली की त्यातून असं दाखवलं की मी कंपनीच्या काही पॉलिसीजचं व्हायोलेशन केलं आहे. आणि माझ्या सिनियर्सनी माझ्या मॅनेजरला माझ्याकडून न झालेल्या चुकावरून पण खूप काही सांगितलं, माझ्या खूप कंप्लेंट्स केल्या. त्यामुळे मला त्या कंपनीमधून रिझाईन करायला सांगितलं. नोकरी गेली यापेक्षा माझ्यावर खोटे आरोप लागले, माझ्या प्रामाणिकपणावर आक्षेप घेण्यात आला, याबद्दल मला खूप दुःख झालं. मी काही दिवसासाठी घरी नांदेडला परत आलो. मी काही दिवस जरा डिप्रेशनमध्येच गेलो. पुणेसारख्या शहरात IT कंपनीत आपण टिकू शकेल का नाही याबद्दलही मला शंका यायला लागली. या सगळ्यात माझ्या आईबाबांनी मला खूप साथ दिली. माझी आई स्वामींची खूप सेवा करू लागली. त्यावर मी आईला म्हणलो की इतकं करते त्या स्वामींचं, पण त्यांनी काय केलं? न केलेल्या चुकीची शिक्षा मला दिली. मी आधी पण त्यांना मानत नव्हतो आणि आता तर मानणारच नाही असं मी आईला म्हणलो. यावर आईनी मला खूप समजवलं आणि सांगितलं की स्वामी महाराज कधीच दुसरं दार उघडल्याशिवाय पहिलं दार बंद करत नाही. तू त्यांच्यावर विश्वास ठेवून तर बघ, ते तुला कधीच निराश करणार नाही. हे सगळं घडून आलं ते कदाचित तुला याहीपेक्षा खूप चांगलं काहीतरी त्यांना द्यायचं असेल म्हणून झालं असेल. तुझ्या आयुष्यात यापेक्षा दुप्पट तिप्पट प्रगती असेल म्हणून तुला त्यांनी त्या ठिकाणाहून काढलं. तू फक्त त्यांच्यावर विश्वास ठेव. का कोण जाणे, त्या दिवशी आईचं बोलणं माझ्या मनात बसलं आणि मला असं वाटलं की करून तर पाहूया स्वामींची सेवा. खरं तर मी फक्त फळाची अपेक्षा करून सेवा करू लागलो. पण त्यानंतर मी स्वामी केंद्रात आईसोबत जाणं सुरू केलं. मी तारक मंत्रही म्हणू लागलो. स्वामी नाम माझ्या मुखात असायचं. हे सगळं अगदी नकळत घडून येत होतं. आणि 2-3 महिन्यातच मला एक कॉल आला इन्फोसिस कंपनीमधून आणि त्यांनी मला इंटरव्ह्यू स्केड्यूल करण्याबद्दल सांगितलं आणि विचारलं की मी त्यासाठी इंटरेस्टेड आहो का.
इन्फोसिस खरंच खूप मोठी मल्टीनॅशनल कंपनी आहे. मी इंटरव्ह्यूसाठी तयार आहे आणि 2 दिवसात त्यांनी इंटरव्ह्यू शेड्यूल करावा असं मी त्यांना बोललो. मी ते 2 दिवस अभ्यासाची चांगली रिव्हिजन वगैरे केली आणि माझा फर्स्ट राऊंड झाला, तो मी क्रॅक केला. त्यानंतर सेकंड म्हणजे मॅनेजरियल राऊंडही झाला, तो पण माझा क्रॅक झाला आणि मला इन्फोसिसमधून ऑफर लेटर मिळालं. माझा आधीचा जॉब हा एका खूप छोट्या कंपनीमध्ये होता आणि मला फक्त 15,000 देऊ लागले. पण जो इन्फोसिसचा जॉब मला मिळाला तिथे मला 13.5 पर ॲनम एवढं पॅकेज मिळालं, म्हणजे 13.5 लॅक्स पर ॲनम एवढं पॅकेज मिळालं. खरंच माझी आई म्हणली ते खरं होतं. स्वामींना मला खूप भरभरून द्यायचं होतं म्हणून त्यांनी मला त्या जुन्या जॉबमधून काढलं, मला स्वामी सेवेत आणलं आणि खूप काही दिलं. मी तर फक्त फळाची अपेक्षा करून स्वामी सेवा करू लागलो, पण त्यांनी मला इतकं काही दिलं की आज माझा स्वामी आईवर खूप विश्वास बसला. ते आपल्या भक्ताचं उशिरा का असेना पण खूप भलं करतात, फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवायला हवा. आज मला इन्फोसिसमध्ये 2 वर्ष झाले आणि मला इथे एक ऑनसाईट प्रोजेक्टही मिळाला. मी काही दिवसातच परदेशात जाणार आहे. खरंच माझी खूप प्रगती होत आहे. आधी माझा फक्त कष्टावर विश्वास होता, पण कष्टाला देवाची साथसुद्धा पाहिजे हे मला आता कळलं.